बातमी आहे Chhagan Bhujbal यांनी मराठा समाजाला केलेल्या एका सवालाची. मराठा समाजाला स्वतंत्र मराठा आरक्षण नको आहे का असा सवाल ओबीसी नेते Chhagan Bhujbal यांनी मराठा समाजाला केलाय. ईडब्ल्यूएस प्रवर्गातून मिळालेलं 10% मराठा आरक्षण रद्द करायचं का हे मराठा समाजातील सुशिक्षितांनी ठरवावं असं आवाहन भुजबळांनी केलंय. तर 50 टक्क्यांच्या वरचं 10% आरक्षण आम्हाला नको आहे असं जरांगे पाटलांनीही ठणकावलंय.
तुम्हाला 10% मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का?
मराठ्यांना 10% आरक्षण नकोच का असा थेट सवाल Chhagan Bhujbal यांनी उपस्थित केला. हैदराबाद गॅझेटियरच्या जीआरमुळे मराठा समाजातील कुणबी नोंदी असलेल्या मोठ्या समुदायाला ओबीसी प्रवर्गात येण्याचा राजमार्ग खुला झाल्याचा आरोप छगन भुजबळांनी केलाय. मराठा समाजाला ईडब्ल्यूएस मधून आरक्षण नको का असा सवाल भुजबळांनी केलाय. ओपन मधून मराठा समाजाला मोठ्या प्रमाणावर संधी आहेत, त्याही नकोत का असा सवाल भुजबळांनी केलाय.
तुम्हाला 10% मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? ते रद्द झालं तर EWS मध्ये तुम्ही 80-90% असता, तेही तुम्हाला नकोच का? आणि पुढे ओपनमध्ये सुद्धा जे आहे 50% तुम्ही खेळत असता, ते तुम्हाला नकोच का?
जात मागास सिद्ध झाली, तिला 50%च्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. तर मग आम्हाला मराठ्यांच्या नेत्यांनी त्याला प्रश्न विचारावा, SEBCचं 10% आरक्षण हे मागास सिद्ध करून दिलंय, तर 50%च्या आत देण्याऐवजी वर का दिलं? 50%च्या वरचं 10% आरक्षण आम्हाला नको आहे, हे स्पष्ट मराठीच्या नेत्याने सांगावं.
हा GR कायदेशीर चाकोरीत बसणारा आणि कायद्याच्या चौकटीत बसणारा आणि या GRमुळे OBC समाजाला कुठेही त्याचं नुकसान होत नाही, त्याचा धक्का लागत नाही. ही भूमिका आजही आमची सरकारची आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन पुढे जाण्याची भूमिका आहे.
मराठ्यांना वेगळं दिलेलं 10% आरक्षण नको का हा सवाल विचारताना यावर फक्त सुशिक्षित नेते आणि मराठा तरुणांनी उत्तर द्यावं असं आव्हान भुजबळांनी दिलं होतं. भुजबळांच्या या आव्हानाचाही जरांगे पाटलांनी समाचार घेतलाय. सुशिक्षित अशिक्षित करणाऱ्या भुजबळांना आपण रणकुंडीला आणल्याचा टोला जरांगे पाटलांनी लगावलाय.
मी दुसरं कुणाला किंवा ज्यांचं शिक्षण नाही अशा नेत्यांसाठी नाही, माझा प्रश्न जे सुशिक्षित मराठे आहेत, जे मुख्यमंत्री झालेले आहेत, मंत्री झालेले आहेत, खासदार झालेले आहेत, ज्यांना आरक्षण म्हणजे काय कसं हे कळतं आहे त्यांच्यासाठी मी विनंती करतो.
अरे मी अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना, तू तर मेटा कुठे आलाय पा. मी अशिक्षित असून तुला एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागल्यावर तू काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती, चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती पोरग हाय पण किती डोकेबाजी हे त्यालाही चांगला माहिती. परंतु आता सुशिक्षितालाच उत्तर मागितलंय तर आमदार, खासदार, मंत्री, नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं. 10% SCBC आरक्षण आम्हाला पाहिजे, पण 50% आत ओबीसी आरक्षणात पाहिजे.
ओबीसींच्या हक्काच्या आरक्षणात मराठी वाटेकरी होत असल्याची चिंता भुजबळांच्या चेहऱ्यावर दिसते. तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याचं समाधान जरांगे पाटलांच्या चेहऱ्यावर दिसतंय. मराठ्यांनी आंदोलनातून आरक्षणाची एक लढाई जिंकली आहे. आता ओबीसींच्या आरक्षण बचावच्या लढ्यालाही लवकरच तोंड फुटण्याची शक्यता आहे. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.